दूरच्या रानात केळीच्या बनात, दूरच्या रानात केळीच्या बनात. दूरच्या रानात केळीच्या बनात, दूरच्या रानात केळीच्या बनात. हिरवं हिरवं हिरवं. दूरच्या रानात केळीच्या बनात, दूरच्या रानात केळीच्या बनात. शुभ सकाळ मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ सकाळ. श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi comedy channel आहे आपलं. काय आहे कॉमेंट्समध्ये सांगा बरं. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. दूरच्या रानात केळीच्या बनात, दूरच्या रानात केळीच्या बनात. काय आहे? पायनॅपल, अननसाची शेती आहे मित्रांनो. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ट्रॅक्टर प्रेमी, हाय भाऊ, हाय भाऊ. ट्रॅक्टर प्रेमी, कुठून आहात आपण? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ट्रॅक्टर दादा, तुम्ही आज नवीनच आहात चॅनलला, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून आहात दादा आपण? नाशिकवरून. धन्यवाद, धन्यवाद दादा. आम्ही पुण्याचे आहोत, जुन्नर तालुका, पण सध्या आम्ही कर्नाटकला असतो. पाहू शकता सुपाऱ्यांची शेती, पाहू शकता सुपाऱ्याची झाडं आहेत ही, सुपाऱ्यांची झाडं आहेत, पपईची झाडं आहेत, इकडं अननस आहे. दादा, गावाला पाऊस झाला का नाशिकला? काल पाऊस झाला का दादा?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नाही हो, नाही झाला का? पण खालच्या साईडला दादा पाऊस झाला भरपूर, काही काही ठिकाणी चांगला पाऊस झाला. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, कशी वाटली शेती नक्कीच सांगा. शेतीमध्ये एक फेरफटका दाखवत आहे तुम्हाला. अननसाची झाडं पाहू शकता तुम्ही. अननसाची शेती आहे. वरती सुपाऱ्यांची झाडं आहेत, केळीची झाडं आहेत, खूप अशी फळझाडं आहे शेतामध्ये. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि सकाळ सकाळचा व्ह्यू कसा वाटतोय नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. आमच्याकडे पाऊस नाही हो का दादा? नाव काय दादा आपलं? ट्रॅक्टर प्रेमी दादा, नाव काय आपलं? कसे वाटले अननस नक्कीच सांगा. अननसाची शेती आहे मित्रांनो, अननसाची शेती आहे, केळीची शेती आहे. वरती सुपाऱ्या दिसत असतील तुम्हाला. सागर दादा आहेत का? ओके सागर दादा, धन्यवाद. पाहू शकता सुपाऱ्यांची शेती. दूरच्या रानात केळीच्या वनात. कशी वाटली शेती? मदर इंडिया ताई हाय, नमस्कार. नमस्कार ताई, शुभ सकाळ तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, मला पण सपोर्ट करा. ओके दादा, तुमचं चॅनल आहे का? लाईव्ह दिवसातून किती वेळा घ्यायचा आणि किती वेळ? ताई, चॅनल जर तुम्हाला लवकर मॉनिटाईज करायचा असेल तर शक्य होईल तितक्या वेळ लाईव्ह घ्या. फक्त आपल्या लाईव्हला व्ह्यू आले पाहिजे ताई. आणि नवीन नवीन सुरुवातीला 15 मिनिटाच्या वर लाईव्ह नका घेऊ. जर लाईव्हला व्ह्यू चांगले येत असेल तर तुम्ही कंटिन्यू करू शकता, पण 15 मिनिटाच्या वर जसे जसे आपले लोक कमी होत जातील नंतर लाईव्ह बंद करायचा. बंद करून थोडा वेळ हे करून म्हणजे बंद करून पुन्हा चालू करायचा. त्याने आपलं परत रिटर्न सगळे पब्लिक येतात. मदर इंडिया ताई नक्कीच तुम्हाला सपोर्ट करू. सागर दादा तुम्हाला पण सपोर्ट करू, काळजी करू नका. संदीप दादा हाय हाय. हो हो. मदर इंडिया ताई, मला समजलं का तुम्हाला मी काय म्हटलं ताई? मदर इंडिया ताई, तुम्हाला समजलं का मी काय बोललो? जास्त लाईव्ह म्हणजे लाईव्ह दिवसातून तुम्हाला जितक्या जमतील तितक्या घ्या, कारण जेवढे आपण लाईव्ह घेऊ, जितके व्ह्यू येतील तेवढं आपला वॉच टाईम लवकर वाढेल.
आणि चॅनल आपलं मॉनिटाईज व्हायला लवकरच चॅनल मॉनिटाईज व्हायला मदत होईल. आम्हाला तर जेवढ्या शक्य होत्या तेवढ्या लाईव्ह घेतो आम्ही ताई, तुम्ही पाहत असाल. मदर इंडिया ताई म्हणतात हो दादा, चालते चालते, नक्कीच लाईव्ह घ्या, जास्त लाईव्ह घ्या. लाईव्हचा खूप फायदा होतो ताई आणि लाईव्हचा अनुभव आम्हाला चांगल्यापैकी आलेला आहे. एक महिन्यामध्ये, एक महिनाभर आम्ही लाईव्ह चालू केलेली आहे मार्च सुरुवातीला, पण त्याचा भरपूर असा फरक आम्हाला दिसून आलेला आहे. तेजपत्त्याचं झाड पाहू शकता दादानो, ताईंनो. ट्रॅक्टर दादा कॉमेंट्स करा, तुम्हाला सपोर्ट करते. ओके ओके ट्रॅक्टर दादा, आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, म्हणजे आम्ही नक्कीच तुमच्या चॅनलला सबस्क्रायबर करू आणि नक्कीच तुम्हाला सपोर्ट करू दादा. असाच एकमेकांना सपोर्ट करा मित्रांनो, सपोर्ट केल्याशिवाय काहीच होऊ शकत नाही. मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट केलाच पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मदर इंडिया ताई, लाईव्हला टायटल देताना जरा असं वेगवेगळं टायटल देत जा, त्यांनी जरा त्याचा पण खूप असा हे पडतो, प्रभाव पडतो. ही काळी मिरीचा वेल आहे मित्रांनो, जो आपण मसाल्यामध्ये जी काळी मिरी वापरतो त्याचा वेल आहे. Okay mother India, okay सागर दादा, नक्कीच नक्कीच एकमेकांना सपोर्ट करू तरच आपण पुढे जाऊ. संदीप दादा राहुरीवरून आहे. संदीप दादा, संदीप दादा धन्यवाद. पाहू शकता सुपाऱ्यांची शेती, शेतामध्ये किती किती फळझडं आहेत. राहुरीवरून धन्यवाद. राहुरीला आमचे पाहुणे आहेत दादा. संदीप दादा राहुरीला आमचे पाहुणे आहेत. मदर इंडिया ताई, आपण काय करत असता? मदर इंडिया ताई म्हणजे जॉब करता का, हाऊसवाईफ आहे का, काय करता तुम्ही? नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, एकमेकांना सपोर्ट करत राहा. आपल्या मदर इंडिया ताईंचं पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. तसेच ट्रॅक्टर प्रेमी दादा आहेत, त्यांचे पण चॅनल आहे, त्यांच्या पण चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा मित्रांनो.
असाच एकमेकांना सपोर्ट करू. सपोर्ट केल्याशिवाय, एकमेकांना सपोर्ट दिल्याशिवाय काहीच शक्य नाही. आपल्या चॅनलला जोपर्यंत व्ह्यू येत नाही, वॉच टाईम वाढत नाही, तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. त्यासाठी सर्वांनी एकमेकांना सपोर्ट करा मित्रांनो. जर कोणी पुढे जात असेल तर नक्कीच त्याला मदत करा. वाईट्स कॉमेंट्स करून पाय खेचण्याचा प्रयत्न करू नका दादा. कशी वाटली झाडे नक्कीच सांगा मित्र. श्री स्वामी समर्थ सर्वांना जय शिवराय. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पाहू शकता शेतीमध्ये फेरफटका मारायला आलेलो. अननसाची पण शेती आहे, सुपाऱ्यांची पण शेती आहे. आपण जे पानामध्ये जी सुपारी खातो त्याची झाडं आहेत ही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपले तुम्हाला पाहायला मिळतील. झाला का सर्वांचा चहा नाश्ता झाला का दादांनो? आलो पुन्हा जाग्यावर. श्री स्वामी समर्थ. अननस किती मोठं आहे पाहू शकता, पाहू शकता. कॉमेंट्स कशी करावी मदर इंडिया ताई? ट्रॅक्टर प्रेमी दादा मदर इंडिया ताईंच्या चॅनलवरती जाऊन त्यांनी चॅनलची ID दिलेली आहे पहा वरती कॉमेंट्समध्ये. त्यांच्या चॅनलवरती जाऊन शॉर्ट व्हिडिओला कॉमेंट्स करा, म्हणजे तुमचं चॅनलची ID त्यांच्यापर्यंत पोचली जाईल. आमच्या पण शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा, म्हणजे नक्कीच आम्हाला पण तुमची ID समजेल दादा. आणि काही प्रॉब्लेम असला तर नक्कीच विचारत जा, नक्कीच तुमच्या प्रश्नाचं सोल्युशन आपण काढत जाऊ. ट्रॅक्टर दादा, तुम्ही किती दिवस झालं तुमचं चॅनल ओपन करून?
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. खूप ऊन लागत आहे, गरमी खूप आहे कर्नाटकला. 2 महिने झाले का दादा? होईल होईल. आणि सबस्क्रायबर किती आहेत दादा तुमचे? सबस्क्रायबर किती आहेत? सबस्क्रायबर किती आहेत दादा तुमचे? 22 सबस्क्रायबर आहेत का? आणि जोपर्यंत तुमचे 50 सबस्क्रायबर नाही होत तोपर्यंत तुम्हाला लाईव्ह ऑप्शन नाही येणार आहे. 50 सबस्क्रायबर होऊ द्यात तुमचे, त्याच्यानंतर तुम्हाला लाईव्ह ऑप्शन येईल. लाईव्ह ऑप्शन आल्यानंतर मग तुम्ही लाईव्ह घेत जा. लाईव्ह घेतल्याने खूप फायदा होतो दादा. श्री स्वामी समर्थ सर्वांना. हो का दादा? हो हो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे आपलं. चॅनलवरती जाऊन बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स करा दादा, मी लगेच तुम्हाला सबस्क्राईब करतो. आमचे 2 चॅनल आहे, दोन्ही चॅनलवरती तुम्हाला सबस्क्राईबर करतो दादा, आणि नक्कीच तुम्हाला सपोर्ट करू. चला तर मग सर्वांना बाय, भेटूया पुढच्या लाईव्हला. चालल, आधी सगळ्यांना तुम्हाला सपोर्ट करून घेतो. हो हो दा, कारण ऑप्शनच नाही आहे. जोपर्यंत तुमचे 50 सबस्क्रायबर होत नाही तोपर्यंत काही करू शकत नाही. चालतंय दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. असाच सपोर्ट करत राहा. श्री स्वामी समर्थ. बाय.